डोंबिवलीत कार चालकाच्या मारहाणीनंतर रिक्षा चालकाची आत्महत्या. डोंबिवलीत रिक्षा चालकाची आत्महत्या. कार चालकाच्या मारहाणीने हादरले शहर. डोंबिवली मोठा गाव परिसरात रिक्षाची आणि कारमध्ये धडक. अपघातानंतर कार चालकानं 70 वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना डांबून बेदम मारहाण करत 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. रात्री 3 वाजता रिक्षा चालकाची सुटका झाल्यानंतर रिक्षा चालकांनी केली आत्महत्या. 2 लाख द्यायचे कुठून या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. रिक्षा चालकाचा गाडीला धक्का मारला म्हणून कार चालकानं शिवीगाळ करत 10 हजाराची मागणी करत रिक्षा जप्त केल्याने रिक्षा चालकांनी आत्महत्या केली असल्याची पोलिसांची माहिती आहे. या प्रकरणी कार चालक आणि आरोपी आकाश म्हात्रेच्या विरोधात विविध कलमांअंतर्गत विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच आरोपीला अटक करणार असल्याचं डोंबिवली ACP Suhas Hemade यांची माहिती.
आज सकाळच्या सुमारास श्रीमती ज्योती सुनील शेळके यांनी पोलीस स्टेशनला, विष्णुनगर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे सासरे पुंजाजी भागोजी शेळके, वय 67 वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री 9:30 वाजताच्या सुमारास मोठा गाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कार चालकाबरोबर वाद झाला. कार चालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षामुळं 10,000 रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना 10,000 रुपये मागितले. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेंनी ते मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे. आणि